किन्हवली झापवाडी येथे मोफत आरोग्य व नेत्र तपासणी शिबिर संपन्न झाले. कपिल पाटील फाउंडेशन व ईशा नेत्रालयाच्या संयुक्त विद्यमानं याचं आयोजन केलं होतं. विद्याप्रसारक मंडळ किन्हवली संचलित अरविंद आप्पासाहेब भानुशाली महाविद्यालय किन्हवली अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं झापवाडी कानडी येथे मोफत आरोग्य व नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. मोफत नेत्र तपासणी शिबिरासाठी ईशा नेत्रालय कल्याण येथील समुपदेशक संतोष घोडेस्वार, रवींद्र हरड व इतर वैद्यकीय स्टाफ यांच्या सहकार्यानं शिबिर पार पडले. मोफत आरोग्य शिबिरासाठी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक तथा कपिल पाटील फाउंडेशनचे नंदकुमार कापसे यांच्या वतीनं डॉक्टर स्टाफ यांनी ग्रामस्थांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना मोफत औषधे दिलेली आहेत. या प्रसंगी कपिल पाटील फाउंडेशनच्या फिरत्या दवाखान्यामार्फत रुग्णांची तपासणी देखील केलेली आहे. यावेळी कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीनं 2 अंध व्यक्तींना सेन्सरची स्टिक मोफत वाटप करण्यात आली, तर कानानं बहिरे असलेल्या 4 नागरिकांना श्रवण यंत्राचं वाटप करण्यात आलं. क्रिकेट संघांना खेळाचं साहित्य देण्यात आलं, तर उपस्थित सर्व रुग्णांना खाऊचं वाटप देखील केलेलं आहे. नेत्र तपासणी केल्यानंतर आवश्यकता असलेल्या 65 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याचा वैद्यकीय सल्ला देण्यात आलाय. सदर शिबिराचे उद्घाटन विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष अरविंद आप्पासाहेब भानुशाली यांच्या हस्ते झालं. या प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष खंडू विशे, सचिव दत्तात्रय करण, संचालक कांतीलाल धानके, भालचंद्र दिनकर, रवींद्र वेखंडे, गणपत शीद, कानडी सरपंच प्रमिला मेंगाळ, उपसरपंच किरण निमसे, सदस्य नरसू गावंडा, प्रमिला शीद, काशीनाथ मेंगाळ, किशोर मोंडुळा, रवींद्र मेंगाळ, दीपक मेंगाळ, पोलीस पाटील निलेश निमसे, ग्रामसेवक अभय भेरे आदी मान्यवर उपस्थित होते. नेत्रालय व वैद्यकीय सुविधा पुरवण्यासाठी संस्थेचे संचालक सुभाष हरड यांनी पुढाकार घेतला होता. शिबिरासाठी प्राचार्य डॉक्टर साहेबराव धनवटे यांचे मार्गदर्शन लाभले. मोफत शिबिरामध्ये 192 ग्रामस्थांनी वैद्यकीय व नेत्र तपासणी करून मोफत औषधांचं वाटप त्यांना केलेलं आहे. Manohar Patole, Star Maharashtra news, Thane.